दुसऱ्याला त्रास होणार असं काही करू नको. भगवंताने प्रत्येक जीवाला त्याच्या संरक्षणासाठी काही गुणाने परावर्तित केलेला आहे. मुखामध्ये कालियाच्या विष दिलं का? स्वतःच संरक्षण करण्यासाठी, दुसऱ्याला त्रास देण्यासाठी नाही दिलं. विंचवाच्या नागीमध्ये भगवंताने दाह दिलाय. कशासाठी दिलाय? त्याचं रक्षण स्वतःच करण्यासाठी, दुसऱ्याला त्रास देण्यासाठी नाही. आणि तुम्ही बघा, विंचू डायरेक्ट येऊन कोणाला चावत नसतो, त्याच्या वाटे गेल्यावरच चावतो. भगवंताने या दृष्टीने आपल्या सगळ्यांना उपदेश केलेला आहे. आपल्या प्रत्येकाच्या मुखात सुद्धा बऱ्याच जणांच्या मुखामध्ये विषच भरलेलं असतं. आपण जेही बोलतो ते कोणालाही टोचण्यासारखं बोलतो. माणसाने बोलू नये. एखाद्या वेळेला कोणाला मारलेल्याचा घाव जातो, पण बोललेल्याचा घाव कधी जात नाही. माझे ज्ञानोबा तर म्हणतात, माणसाने जर एवढं सुंदर माणसाला मुख दिलंय आणि एवढं सुंदर माणसाला जर आवाज दिला ना, तर माणसाने कसं बोललं पाहिजे. साचा आणि मवाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृतासारखे शब्द बोलले पाहिजे. मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. अमृतासारखं माणसाने बोललं पाहिजे. वाईट बोलून काही फायदा नाही, पण काही काही माणसं नुसतं बोलायला मिळतं म्हणून काहीही बोलतात. एखाद्या वेळेला मारल्याचा घाव निघून जातो मायबाप, पण बोलण्याचा घाव निघून जात नाही. म्हणून बोलत असताना माणसाने फार नर्मपणाने बोललं पाहिजे. शब्द विचार करून फेकले पाहिजे, कारण शब्द असे आहेत. आमचे गुरुदेव म्हणायचे, ज्याने जेवताना जिभेला सांभाळलं त्याचं पोट नीट, आणि ज्याने बोलताना आपल्या जिभेला सांभाळलं त्याचं जीवन चांगलं. जेवताना जिभेला बिघडवलं की शरीर खराब होतं, आणि बोलताना जीभ कुणीकडे भलतीकडे जायला लागली की त्याचं आयुष्य बर्बाद होतं. काही काही माणसात गुण फार चांगले असतात, पण बोलले की सगळं वाया जातं.
म्हणून माणसाने काहीही बोलू नये. जगद्गुरु तुकोबाराय तर म्हणतात, लईच बोलायची सवय आहे ना तर एक करणं, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भावे हो येणे सोसे मन झाले हवरी. किंवा जगद्गुरु तुकोबाराय म्हटले, बोलणेची नाही एका विठ्ठला वाचून काही हो. बस बस एका विठ्ठला वाचून माणसाने काही बोलूच नाही. म्हातारपणामध्ये माणसाच्या शरीरातलं सगळा जोर निघून जातो आणि सगळ्या शरीरातला जोर निघून गेल्यानंतर तो जोर कुठे येतो? तोंडात येतो. काय येतो बरं? याचा कधी विचार केलाय तुम्ही? हात काम करू देत नाहीत, पाय म्हणतात नको आता, गुडघे दुखायला लागतात, पण तोंडातला जोर कमी होत नाही, उलट वाढतो. मग हा तोंडातला जोर कशासाठी असतो? बडबड करण्यासाठी, मुलांना बोलण्यासाठी, सुनेंना बोलण्यासाठी नाही. भगवंताने ही विशिष्ट रचना आपल्यासाठी करून ठेवली की आतापर्यंत इहलोकीची यात्रा भरपूर केली, पण ज्याने परलोकाची यात्रा सुधारते ते भगवत चिंतनासाठी तुझ्या मुखात जोर दिलाय. आता इथून पुढे विठ्ठल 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 म्हण. पण तरी माणसं म्हणतात बस या वर्षी घेतलेलं एक एकर आहे महाराज, तेवढ्या एक एकरात पाईपलाईन केली की मी एकदाच शांत झालोच. अरे बाबा, ती पाईपलाईन करता करता तुझी पाईपलाईन आउट व्हायची, कशाला त्याच्या नादी लागतोय? काही काही लोक पुढच्या पिढीचा विचार करतात, सातव्या पिढीचा, पाचव्या पिढीचा, सहाव्या पिढीचा. अरे लक्षात ठेवा, तुम्ही सातव्या पिढीचा विचार करतायत, पण सातव्या पिढीपर्यंत तुमचा एक फोटो सुद्धा घरात कोणी ठेवत नाही. एक पिढी, दोन पिढी, दुसऱ्या पिढीमध्ये म्हणतात या बाबाला पाहिलंच नाही, उचला हा फोटो टाका गंगेला नेऊन. बरं, इथून काहीही सोबत न्यायची आपल्याला परवानगी नाहीये. जे कमवणार आहे ते इथेच सोडून जाणार आहे. फक्त आपल्या समवेत जर काय जात असेल तर ते भगवत चिंतन जात. माझ्या गुरुदेवजींचं फार सुंदर एक पद आहे. साथी हे मित्र गंध के जलबिंदु पान तक, बढ़ेगी केवल मकान तक, साथी है मित्र गंध के जल बिंदु पान तक, अर्धांगिनी बढ़ेगी केवल मकान तक, परिवार के सब लोग चले गए केवल स्मशान। बेटा भी हक निभाएगा अग्निदान अग्निदान. काय म्हटलेलं आहे, फार गोड शब्द. साथी हे मित्र गंध के जलबिंदु पान. हे मित्र वगैरे हे सगळं बाजूला राहतं राहतं. जी पत्नी रोज आपल्या सेवेमध्ये लागलेली असते, आमच्या गुरुदेवांचं पद आहे, ते म्हटले त्या पत्नीला लोक उंबरट्याच्या पुढे सुद्धा येऊ देत नाही तुम्ही गेल्यावर. अर्धांगिनी बडेगी केवल मकान तक, स्मशानभूमीपर्यंत सुद्धा तिला येऊ देत नाहीत, उंबरट्यापर्यंतच ठेवतात. परिवार के सब लोग चले गए केवल स्मशान तक. परिवारातले सगळे लोक फक्त स्मशानभूमीपर्यंत येतात. आणि ज्याला सगळी प्रॉपर्टी देऊन साथ तुम्ही सगळं देऊन जाणार आहे ना त्या मुलाला, तो मुलगा सुद्धा कुठपर्यंत येतो म्हटले तर बेटा भी हक निभाएगा अग्निदान, तो तुम्हाला फक्त चितेला आग लावतो, संपलं त्याचं नातं. मग येताना प्रवास एकट्याचा आणि तिथून पुढे प्रवास एकट्याचा सुरू होतो माय बाप. मग तिथून पुढे काय येतं? उससे भी आगे, उससे भी आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला जाएगा, अकेला जाएगा. तिथून पुढे फक्त आपल्यासोबत भजन येतं. जातानाचा प्रवास एकट्याचा आहे, येताना या पृथ्वी तलावर एकट्याला यावं लागतं. जातानाही भगवंत आणि भगवंताचं चिंतन सोबत असतं, येतानाही भगवंत आणि आपलं पुण्य सोबत येतं. मग मधल्या काळात त्या देवाला का सोडता? सुरुवात त्याच्यापासून आहे, शेवट त्याच्यापर्यंत आहे. तर मधल्या काळात त्याला सोडून कशाला दगा करून घेता? म्हणून याचा विचार जीवाने केला पाहिजे. कोई साथ नाही आता माय बाप.
जगातली सगळ्यात कटू सत्य घटना सांगतो तुम्हाला. चार दिनों का, चार दिनों की प्रीत जगत में, चार दिनों के नाते, पलकों के पर्दे उठते ही सब नाते चले जाते हैं. चार दिनों की प्रीत जगत में, चार दिनों के नाते. जिसकी चिंता में तू जलता है, काळजीपूर्वक शब्द आहे का? जिसकी चिंता में तू जलता है, वही तुझे जलाते हैं. चार दिनों की प्रीत जगत में, चार दिनों के नाते. घर के स्वामी घर से जाने पर, घर के स्वामी, घरामध्ये ज्याला मालक मालक म्हणतात ना, घर के स्वामी घर से जाने पर घर को शुद्ध कराते हैं. चार दिनों की प्रीत जगत में, चार दिनों के नाते. लोक म्हणतात बाबा गेले आता बाबाचं काहीच ठेवू नका पाठीमाग. ते ज्या गादीवर झोपत होते ना ती गादी सुद्धा जाळून टाका. त्यांची कुठलीच वस्तू घरात राहिली पाहिजे नाही. घराची शुद्धी करा आता. मालक मालक म्हणत होते रे राजा जिवंत असताना, पण तू गेल्यानंतर तुझी कोणतीच वस्तू बाजूला ठेवत ठेवत नाहीत. असं कोणता मुलगा म्हणतो? माझ्या बाबाचे कपडे जसेच्या तसे ठेवा, त्यांनी वापरलेली गादी मलाही वापरायची. लोक म्हणतात जाळून टाका. हे जगातलं कटू सत्य आहे माय. आपल्याला वाटतं मी आहे म्हणून लई भारी चालतंय. तू जाऊन पाय रे, तू असताना तेलाचा महिन्याला एक डबा लागतो ना, तू गेल्यावर दोन जर नाही लागले ना कथा करणं सोडून देईल. हे आपल्याला वाटतंय आपण आहे म्हणून सगळं चालतंय. अरे आपण गेल्यानंतर ही दुनिया कधी कोणासाठी रुकत नाही.
महाराजांनी अनेक ठिकाणी वर्णन केलं या बाबतीत. आजा गेला पंजा गेला बाप मसन गेला, देखत देखत नातू म्हणतो की तैसा झाला. कोण टिकलं इथे? इथे ज्याचं नावच मृत्यूलोक आहे, जिथे माणसं मरायसाठी आले. जगातलं कटू सत्य आहे माय बाप, पण माणसं मानायला तयार नाहीत. हेही तितकंच खरंय. एक विशिष्ट वय झाल्यानंतर माणसाने परलोकाची तयारी केली पाहिजे. खूप केलंय संसारासाठी, परलोकासाठी काय केलंय? करा हरी भक्ती पुढे येईल कामा. तिथे पैसा नाही कामायला येत. तिथे यमदेवतेला तुम्ही म्हटलं ना दहा एकर तुझ्या नावाने ओलीताच करून देतो, फक्त दोन वर्ष एक्स्ट्रा दे. यमदेव म्हणते पेटू दे तिकडेच तुझं. तिथे काहीही चालत नाही, फक्त तिथे हरिभक्ती चालते. मग यमदेव तुमच्या जवळ पण येत नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात यमदेवतेला देवाने डायरेक्ट ऑर्डर दिलेली आहे, नका जाऊ तया गावा, नामधारकाच्या शिवेला सुद्धा जाऊ नको म्हटले त्याच्या. पूर्णेपासून येताना आपल्या गावची शिव लागते ना, जर या गावात नामधारक असेल ना तर यमदेवतेला सांगितले तिकडेच तुझी, तुझं तिकडेच, इकडे काही नाही, तुला इथे यायला परवानगी. इथे भगवंताचे पार्षद येतील घेऊन जायला, पण इथे यमदेवाचे पार्षद नाही येणार. बरं, महाराज काही खोटं बोलत नाही. तुकोबाराय तुकोबाराय म्हणतात नामधारक ज्या गावात आहे, ज्या गावात रोज काकडा होतो, रोज हरिपाठ होतो, रोज नित्य भगवंताचं भजन ज्या गावामध्ये होतं, त्या गावात यमदेवतेला यायची ताकदच नाही. म्हणून जीवनामध्ये आल्यानंतर माणसाने कसं वागलं पाहिजे शिकवण्यासाठी भगवंताच्या ह्या लीला आहेत. तोंड दिलंय ना आपल्याला, वाईट बोलण्यासाठी दिलेलं नाहीये. काही दिवसासाठी आला राजा, चांगलं बोलून जा. लोकांनी आपल्या पाठीमागे आपलं नाव काढलं पाहिजे. माणूस होता हो, दुश्मनाने सुद्धा म्हणाव की हा माणूस चांगला होता.
महाभारतामध्ये शत्रू पक्षामध्ये सुद्धा एक व्यक्ती असा होता की ज्याच्यावर द्रोणाचार्यांनी विश्वास ठेवला. द्रोणाचार्यांनी कौरवाला विचारलं नाही माझा अश्वत्थामा मृत्युमुखी पडला का. द्रोणाचार्यांनी डायरेक्ट जाऊन भीष्माचार्य या धर्मराज युधिष्ठिराला विचारलं, ए राजन सांग माझा अश्वत्थामा मेला का? तेव्हा अश्वत्थामा मेला का हा प्रश्न विचारल्यानंतर त्या ठिकाणी धर्मराज युधिष्ठिर म्हणतात, अश्वत्थामा हतोय नरो वा कुंजरो वा. अश्वत्थामा मृत्युमुखी पडला गुरुदेव, पण तो नर होता का हत्ती होता हे मला माहिती नाही. एवढेच जीवनामध्ये खोटं बोलले होते म्हणून धर्मराज युधिष्ठिराचा अंगठा गळून पडला होता स्वर्गाला जाताना. पूर्ण देहाने स्वर्गाला गेले, पण एवढं जीवनामध्ये एक खोटं बोलले होते, अर्ध सत्य होतंय. शत्रू पक्षात मधल्या माणसावरही विश्वास ठेवणारे काही माणसं होते, असे माणसं होते. आता तर सख्यांवर विश्वास राहिला नाही माणसाचा, एवढं अवघड झालंय. जीवन असावं तर असं असावं. या पद्धतीने जीवन जो जगतो त्याला निश्चित भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून भगवंताने ज्या लीला केल्या त्या लीलेच्या पाठीमागे, प्रत्येक लीलेच्या पाठीमागे कुठलं ना कुठलं कारण आहे. कारण मीमांसेशिवाय कुठलीही घटना घडत नाही. प्रत्येक गोष्टीला कारण आहे. भगवंताने मुख चांगलं दिलंय ना, कमल मुख हरि भजन को दिया, हे फक्त भगवंताच्या भजनासाठी दिलेलं आहे. आणि म्हणून भगवंताने कालियाला उपदेश केला, कालिया जीवनामध्ये कधीही कोणाचं आपल्यापासून वाईट होईल असं वागलं नाही पाहिजे. तुला कोणीही काही करणार नाही, कारण तुझ्या चर तुझ्या मस्तकावर माझे चरणचिन्ह आहे.